नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया 7 एप्रिलच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. राज्यात ग्रामीण भागाच्या घशाला कोरड, पाणी टंचाईचे भीषण स्वरूप. 26 धरणे आटली. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तीव्रता अधिक, महिलांची वणवण. सध्याकाठी मराठवाड्यातील स्थिती ही चिंताजनक. NCLच्या कांदा निर्यातीत पारदर्शकता कमी, गोंधळ अधिक. दुबईत घाऊक दरापेक्षा कमीने पुरवठा, कामावर प्रश्नचिन्ह. उत्पादक उपाशी, कंपनी तुपाशी. MSP वैधानिक कृषीमूल्य आयोगाची गॅरंटी, काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध, 14 मुद्द्यांचे आश्वासन. जाहीरनाम्यातील काही प्रमुख आश्वासने इथे देण्यात आलेले आहे, तुम्ही रीड करू शकता. बेदाण्याचे दर हे टिकून तर 2000 टन आवक. सांगलीत 1.5 महिन्यात 17 ते 18 हजार टन बेदाण्याची विक्री. बाजारामध्ये सुद्धा बेदाण्याचे दर टिकून आहेत. दर्जेदार बेदाण्याला चांगले दर असून फारशी तेजी मंदी होण्याची चिन्हे नाहीत. परभणीमध्ये हरभऱ्याला सरासरी 5425 रुपये एवढा दर मिळाला, तर प्रतिदिन 135 ते 200 क्विंटल आवक. खानदेशामध्ये बाजरीची आवक सुरू, सरासरी दर 2500 रुपये प्रति क्विंटल, गतवर्षीच्या तुलनेत कमी. प्रतिदिन 1100 क्विंटल आवक. जतमध्ये अवकाळीच्या पंचनाम्यात गोलमाल, द्राक्ष बाग नाही तर भरपाई मंजूर, शेती एकाची नाव दुसऱ्याचे. झोडगेत पाणी टंचाईने घेतला मायलेकीचा बळी, पाणी आणताना पाय घसरून विहिरीत बुडून मृत्यू. स्वतःचा जीव मुठीत घेऊन महिला करतायत पाण्याची सोय. कृषीच्या कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतनाची भेट, सहसंचालकाचा सत्कार. विदर्भ तसेच मराठवाड्यात उद्यापासून गारपिटीचा इशारा. विदर्भात उष्ण लाटेची शक्यता, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. दुष्काळाच्या दाहकतेने अंजीर बागा धोक्यात. पुरंदर तालुक्यातील स्थिती, पशुधनासाठी चारा, पाण्याची टंचाई निर्माण, शेतकरी चिंतेत. येडगाव धरणातील डाव्या कालव्याला गळती, ऐन दुष्काळात हजारो लिटर पाणी वाया, शेतजमिनीत पाणी साचल्याने नुकसान. उन्हाच्या झळा वाढल्याने साखर हंगाम कासावीस, हंगाम अर्धवट टाकून कामगार परतीच्या दिशेने. जादा रक्कम देऊन मजुरांची जुळवाजुळव. 4 महिन्यात 5 लाख जणांनी एसटीत वापरला QR code. राज्यभरातील चित्र, तिकिटाची रक्कम देण्यासाठी डिजिटल सुविधा. पैसे गेल्यानंतरही तिकीट न मिळाल्यास करा तक्रार. 7 ते 11 एप्रिलपर्यंत राज्यात गारपिटीसह पावसाचा अंदाज. राज्यात पावसाची शक्यता. विदर्भात ऑरेंज अलर्ट. पाऊस जिरवला असेल तरच मिळणार पाणी. महाराष्ट्राच्या पोटात 14 अब्ज क्युबिक मीटर पाणी. मृत्यूनंतरही शेतकऱ्याने तिघांना दिले जीवनदान. एका शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी अवयवदान करून समाजासमोर आदर्श ठेवला. निवडणुकीत सगळे सोयऱ्यांची भाऊगर्दी, उमेदवारी देण्यात भाजप अव्वल, शिंदे सेना आणि काँग्रेस पक्ष आहे दुसऱ्या क्रमांकावर. कुणाचे उमेदवार श्रीमंत आणि कुणाचे सर्वात गरीब, उमेदवारांची मालमत्ता आणि कर्ज इथे तुम्ही बघू शकता.
सोन्याचे भाव 71,000 रुपयावरती, पण का? डॉलर आणि रुपयाचे मूल्य महत्त्वाचे. मतदान टाळणारे मतदार कुठे राहतात? सरासरीपेक्षा कमी मतदान झालेली राज्य बघा. जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, महाराष्ट्र, उत्तराखंड, तेलंगणा, मिझोराम, गुजरात, पंजाब या राज्यामध्ये किती टक्क्यांपर्यंत मतदान झाले तुम्ही इथे बघू शकता. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.